नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओत शिक्षण सेवक कालावधी संपल्यानंतर शिक्षकाला किती पगार मिळतो, पदवीधर शिक्षकाला किती पगार मिळतो, प्राथमिक शिक्षकाला किती पगार मिळतो, महाविद्यालयीन शिक्षकाला किती पगार मिळतो या विषयावर आपण चर्चा केली होती. आणि या चर्चेमधून मी आपल्यापर्यंत शिक्षकाला एक्झॅक्ट किती पगार मिळतो ते सर्व सविस्तर चर्चा आपण आपल्यापर्यंत पोहोचवली होती. तर आता या व्हिडिओमध्ये माध्यमिक शाळेत काम करणाऱ्या सर्व आपले जे घटक आहेत, म्हणजे मुख्याध्यापकापासून तर शिपायापर्यंत या सर्वांच्या आपण पगार, त्यांना इन हँड सॅलरी किती मिळू शकते, त्यांना N N P S contribution त्यांचं किती असू शकतं आणि त्यानंतर त्या कॉन्ट्रीब्युशनला सोडून आपल्याला मूळ पगार किती आहे, त्याच्यानंतर मुख्याध्यापकापासून तर शिपायापर्यंत म्हणजेच पदवीधर शिक्षक असो, सहा ते आठवर काम करणारे शिक्षक असो, ग्रंथपाल असो, शिक्षकेतर कर्मचारी असो, या सर्वांची वेतनश्रेणी कोणती देय असायला हवी, कोणती वेतनश्रेणी त्यांना प पहिल्या पगाराच्या वेळेस मिळते आणि त्या वेतनश्रेणीचा विचार करून, त्या बेसिकचा विचार करून त्याची मूळ सॅलरी आणि त्याचा पहिला पगार किती होऊ शकतो यावर आपण चर्चा करावी असे मला मागच्या व्हिडिओत कमेंट आले होते. बऱ्याचशा माझ्या व्ह्युअर्सने मला सांगितलं होतं की आपण दिलेल्या ज्या टॉपिक्स आहेत, म्हणजे जसं शिक्षकेतर कर्मचारी किंवा अध्यापक विद्यालयातील शिक्षक किंवा इतर जे घटक आहेत त्या घटकांवर आपण जर व्हिडिओ बनवाल तर फार मदत होईल. आणि त्या अनुषंगाने मी आज शाळेतील सर्व कर्मचारी म्हणजेच मुख्याध्यापकापासून तर शिपायापर्यंत कोणत्या वेतनश्रेणीत हे पदं येतात, कोणती वेतनश्रेणी यांना मिळते, या सर्वांवर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेनंतर आपल्या लक्षात नक्कीच येऊन जाईल की आपण जर त्या पदावर कार्यरत झालो तर आपल्याला पहिला पगार किती मिळेल, एन पी एसचं आपलं कॉन्ट्रीब्युशन किती असेल. एन पी एसचं कॉन्ट्रीब्युशन दोन प्रकारचं असतं, गव बा गव्हर्मेंटकडून मिळणारं आणि आपल्या पगारातून कट होणारं. त्या सर्वांवर सविस्तर चर्चा मी या व्हिडिओवर केलेली आहे. तर बघूया काय आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर व्हिडिओ तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या शिक्षक मित्रांपर्यंतही पोहोचावे, त्यांनाही या व्हिडिओची मदत व्हावी, त्यामुळे या व्हिडिओला शेअर करा. आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही माहिती अपूर्ण वाटत असेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची माहिती सरांनी अजून आप सविस्तररित्या द्यावी असं वाटत असेल तर कमेंट नक्की करा. आणि या सर्व गोष्टींसाठी चॅनलला नेहमी आपल्याला व्हिडिओ मिळत राहावेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घेणे फार गरजेचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बघूया शाळेतील म्हणजे माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक हे जे पद असतं, ज्याला आपण हेडमास्टर म्हणतो, तर ते मुख्याध्यापकांना जेव्हा मुख्याध्यापक पद जेव्हा मिळतं तेव्हा त्यांचा पहिला पगार प्र आता मुख्याध्यापक पद हे प्रमोशनाने मिळत असतं. जो व्यक्ती शाळेतील सर्व शिक्षकांमधला वरिष्ठ शिक्षक असतो त्याला मुख्याध्यापक हे पद दिलं जातं. तर मुख्याध्यापक पदाला आपल्याला मुख्याध्यापकची ऑर्डर मिळाल्यानंतर पहिला पगार जो आपला मुख्याध्यापकाचा निघतो त्याच्यात आपल्याला एस सेवन्टीन म्हणजेच अठ्ठेचाळीसशे ग्रेड पे आणि सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर ही आपली बेसिक पे या आपल्याला या पदासाठी मिळत असतं, मुख्याध्यापक या पदासाठी. आणि मग त्या बेसिक पेचा जर आपण विचार केला, जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, तर सत्तेचाळीस हजार सहाशे आपलं पहिलं मूळ बेसिक असतं आणि तिथून मग आपल्याला डी ए डी ए आपला आता पंचावन्न टक्के झालेला आहे, त्यानुसार तो डी ए होतो सव्वीस हजार एकशे ऐंशी. त्यानंतर एच आर ए त्याच्यात ॲड होतो टेन पर्सेंट म्हणजेच चार हजार सातशे साठ. त्यानंतर टी ए हा सर्वांसाठी सारखाच असतो, म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स तो असतो महिन्याचा तेराशे पन्नास म्हणजे एक हजार तीनशे पन्नास. आणि याच्यात आपल्याला गव्हर्मेंट थ्रू आता एन पी एस कटिंग कसे केले जाते ते पण मी आपल्याला सविस्तररित्या समजून दाखवतो. तर एन पी एस थ्रू आपल्याला गव्हर्मेंट आपल्या पगारात फोर्टीन पर्सेंट आपल्या बेसिक आणि डी एचा ॲडिशन करून त्याचा फोर्टीन पर्सेंट जो येतो त्या पगारातला त्या भागावर आपल्याला गव्हर्मेंट आपल्या पगारात ते तेवढी रक्कम ॲड करते एन पी एस थ्रू, जी की मुख्याध्यापकाच्या पगारात ॲड होऊ शकते. ती आहे इथं दहा हजार तीनशे एकोणतीस या वेतन श्रेणीप्रमाणे. आणि हा हे ॲड करून मग आपला एकूण पगार होतो नव्वद हजार दोनशे एकोणावीस. आता नव्वद हजार दोनशे एकोणावीस पगार झाल्यानंतर याच्यात आपल्याला आपले आपले जे आपल्या पगारातून कट होणारे एन पी एस कॉन्ट्रीब्युशन आहे ते म्हणजे दहा टक्के असतं. मग ते दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं तर ते सात हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर इतकं होतं. आणि मग ते दहा हजार तीनशे एकोणतीस आणि सात हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर जे आपल्या पगारातून दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन कट होणार आहे, असे एकूण एन पी एसचे आणि दोनशे एक रुपये टॅक्स एवढी आपल्या पगारातली कपात, आणि तोही कपात एकूण आहे सतरा हजार नऊशे आठ. मग जर आपल्या नव्वद हजार दोनशे एकोणावीस या सॅलरीमधून जर सतरा हजार नऊशे आठ रुपये कमी झाले तर आपल्याला म्हणजे मुख्याध्यापक या पदाला बहात्तर हजार तीनशे अकरा एवढा सॅलरी आपल्याला इन हँड सॅलरी मुख्याध्यापकाची पहिली ऑर्डर घेतल्यानंतर आपल्याला मिळू शकतं. मुख्याध्यापकानंतरचं पद येतं माध्यमिक शाळेतलं पर्यवेक्षक हे पद. पर्यवेक्षक या पदाला एस सिक्स्टीन ही वेतनश्रेणी देय असते आणि त्यांना ग्रेड पे असतो त्यांना ग्रेड पे असतो पंचेचाळीसशे आणि या पदाचं जे बेसिक आहे या सिक्स्टीनप्रमाणे ते चौवेचाळीस नऊशे ते एक बेचाळीस चारशे हे बेसिक म्हणजेच पे बॉन्ड जो असतो तो या पद्धतीने असतो. आणि त्याच्यानंतर मग त्याचं पहिलं जे बेसिक असतं चौवेचाळीस नऊशे याच्यावर मग डी ए ॲड होतो चोवीस हजार सहाशे पंच्याण्णव जो की पंचावन्न टक्क्याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर एच आर ए दहा टक्के, हा एच आर ए आपल्या ग्रामीण भागातला एच आर ए आहे जो दहा टक्के असतो. आज एच आर ए जर हे पद जर आपल्याला सिटीमध्ये शाळा असेल तर ते ट्वेंटी पर्सेंट आपल्याला एच आर ए मिळतो. तर ग्रामीण भागाच्या हिशोबाने आपण हा एच आर ए काढलेला आहे, तर तो आहे चौवेचाळीसशे नव्वद आणि त्यानंतर टी ए त्याचा होतो तेराशे पन्नास. असे एकूण ते सॅलरी. आणि त्याच्यात आता एन पी एसचं कॉन्ट्रीब्युशन ॲड करायचं आहे. समजा जसं एन पी एसचं कॉन्ट्रीब्युशनचा हिशोब मी तुम्हाला सांगितला कसा काढला जातो तो बेसिक आणि डी ए याचं ॲडिशन करायची आणि ॲडिशन केल्यानंतर त्याचा चौदा टक्के काढून जो जी अमाऊंट निघते ती अमाऊंट आपल्याला गव्हर्नमेंट आपल्या पगारात ॲड करते, म्हणजे गव्हर्नमेंट थ्रू आपल्याला चौदा टक्के आपल्या पगारात ॲडिशन होते. तर मग ते आहे नऊ हजार सातशे त्रेचाळीस आणि असा आपला एकूण पगार पर्यवेक्षक पदाचा असतो पंच्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याहत्तर. मग आता पंच्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याहत्तर पगार आल्यानंतर त्याच्यात आपले दहा टक्के त्याच पद्धतीने दहा टक्के त्याचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या पगारातून कट होतं जे की सहा हजार नऊशे साठ आणि दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स असतो. एवढी सर्व रक्कम आपल्या पगारातून कपात झाल्यानंतर आपल्याला एकूण पर्यवेक्षक या पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर पहिला पगार आपला अडुसष्ट हजार दोनशे चौऱ्याहत्तर इतका असू शकतो. आता याच्यात एक बदल असा असू शकतो, जर वरिष्ठ शिक्षक असेल अनुभवी तर त्याच्या वर्षानुवर्षाचे इन्क्रीमेंट्स त्याच्यात ॲड असतात आणि त्यामुळे त्याचा पगार यापेक्षा जास्तही निघतो. त्यानंतर पुढचा आहे प्राथमिक शिक्षक, जे की आपण मागच्या व्हिडिओत पण यावर चर्चा केली होती. तर याची वेतन श्रेणी असते एस दहा, म्हणजेच एक ते पाचच्या वर जो शिक्षक कार्यरत आहे त्याला एक एस टेन ही वेतन श्रेणी मिळते, त्याला अठ्ठावीसशे ग्रेड पे असतो. एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे ही त्याची वेतन श्रेणी असते एस टेनची. त्यानंतर त्याचं बेसिक जे आहे ते एकोणतीस दोनशे आणि डी ए त्याचा पंचावन्न टक्केप्रमाणे सोळा हजार साठ. त्यानंतर एच आर ए आहे दहा टक्के एकोणतीसशे वीस आणि टी ए आहे तेराशे पन्नास. टी ए हा सर्वांना सारखाच असतो. आणि याचं जर आपण बघितलं तर एकूण त्याचं जर चौदा टक्के आपण कॉन्ट्रीब्युशन बघितलं तर सहा हजार तीनशे छत्तीस असा एकूण पहिला पगार आपला, जसं की ज्या शिक्षक बंधू आपले शिक्षण सेवक म्हणून आता कार्यरत आहेत आणि एक ते पाचसाठी, आणि जेव्हा तीन वर्ष झाल्यानंतर जर समजा आता त्यांचं शिक्षण काला शिक्षण सेवक कालावधी संपत असेल तर त्यांना मिळणारा पहिला पगार असेल पंचावन्न आठशे सहासष्ट.
तर पंचावन्न आठशे सहासष्ट या पगारातला आपल्याला टेन पर्सेंट आपला एन पी एसमध्ये जातो आणि गव्हर्नमेंटचे फोर्टीन पर्सेंट अशी ती कपात पण होते, दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स, असे एकूण आपल्याला अकरा हजार त्रेसष्ट आपली पगारातून डिडक्शन होते आणि आपल्याला एकूण पगार इन हँड सॅलरी मिळते चौवेचाळीस हजार आठशे तीन प्राथमिक शिक्षकासाठी, ज्याची वेतनश्रेणी एस टेन ही असते. त्यानंतर पदवीधर शिक्षक सहा ते आठ. आता सहा ते आठवर काम करणारे पदवीधर शिक्षकांच्या वेतनश्रेणी बाबतीत बरेचसे प्रश्न कमेंटमध्ये मला विचारले गेले की सर, एकाच तीन शिक्षकांना जी वेतनश्रेणी देय असते, काही जण म्हणतात की याला एस टेन मिळते, काही जण म्हणतात याला एस फोर्टीन मिळते. तर याचं गणित जे आहे ते शासनाने जो दोन हजार सोळाचा जी आर आपल्याला दिलेला आहे त्यामुळे थोडं संभ्रमात आहे, पण सरसकट सर्वांना एस फोर्टीन वेतनश्रेणी मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि बऱ्याचशा शाळांमध्ये महाराष्ट्रात एस फोर्टीन वेतनश्रेणी मिळत देखील आहे. काही जिल्हा परिषदा अशा आहेत ज्या फक्त आपल्याला एस सहा ते आठवर काम करणाऱ्या शिक्षकांना एस टेन ही वेतनश्रेणी देतात, जी की अन्यायकारक आहे आणि त्याविरुद्ध आपला लढा सुरूच आहे. तर बी एड असो, डी एड असो, सहा ते आठवर काम करताना आपल्याला पदवीधर शिक्षक म्हणून जर आपल्याला निवडला असेल तर आपल्याला एस फोर्टीन ही वेतनश्रेणी देणं शासनाची कर्तव्य आहे आणि त्या पद्धतीची याचिका कोर्टात पण दाखल आहे की सर्वांना सरसकट वेतनश्रेणी मिळावी. दोन हजार बावीसमध्ये यावर एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली होती आणि या समितीने आता गेल्या दोन वर्षापासून अहवाल अजून सादर केलेला नाही. याच्यावर कोर्टात याचिका पण चालू आहे, पण आपल्या बाजूने निकाल येईल हे शंभर टक्के आपण खात्री बाळगूया आणि सहा ते आठ एस फोर्टीन हीच वेतनश्रेणी आपल्याला मिळेल अशी आपण अपेक्षा बाळगूया. तर एस फोर्टीन या वेतनश्रेणी सहा ते आठवर काम करणाऱ्या शिक्षकांना मिळाल्यानंतर त्रेचाळीसशे त्याचा ग्रेड पे असतो. अडोतीस सहाशे ते एक बावीस आठशे म्हणजेच याचा ह्या पे बॉन्ड आहे आणि एस फोर्टीनचा पे बॉन्डप्रमाणे आपलं पहिलं बेस अडोतीस सहाशेवर डी ए आहे एकवीस हजार दोनशे तीस. त्यानंतर त्याचा एच आर ए दहा टक्के जो ग्रामीण भागाचा आहे तीन हजार आठशे साठ, तेराशे पन्नास त्याचा टी ए ट्रॅव्हलिंग अलाउन्स आणि एकूण एन पी एसचं कॉन्ट्रीब्युशन, गव्हर्नमेंटचं एकूण कॉन्ट्रीब्युशन जे आहे आठ हजार तीनशे शहात्तर, म्हणजेच असा एकूण आपल्याला त्र्याहत्तर हजार चारशे सोळा हा आपला एकूण पगार असतो. त्याच्यात आपल्याला जर बघितलं तर त्र्याहत्तर हजार चारशे सोळामधून आपल्याला गव्हर्नमेंटचे चा आठ हजार तीनशे शहात्तर आणि आपल्या पगारातले डे दहा टक्के एन पी एसचं डिडक्शन असं पाच हजार नऊशे त्र्याऐंशी आणि दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स असा एकूण चौदा हजार पाचशे साठ रुपये आपलं डिडक्शन होतं आणि एकूण in hand salary S fourteen वेतन श्रेणीद्वारे आपल्याला अठ्ठावन्न हजार आठशे छप्पन्न एवढी मिळते. त्यानंतर नववी ते दहावीवर शिक्षक ज्यांची वेतन श्रेणी सेम ॲज it is, तेच कॅल्क्युलेशन त्रेचाळीसशे ग्रेड पे म्हणजे सहा ते आठ म्हणजे सहा ते दहापर्यंत आपल्याला एकाच प्रकारची वेतन श्रेणी आपल्याला मिळताना दिसते. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षकांच्या बाबतीत आपण चर्चा जर केली तर अकरावी बारावीवर कनिष्ठ महाविद्यालयात ज्यांना आपल्याला शिक्षक म्हणून जॉब मिळतो किंवा शिक्षकमधून नियुक्ती मिळते त्या शिक्षकांना मागच्या व्हिडिओत थोडी चूक झाली होती, त्यांचं बेसिक जे होतं ते नजर चुकीने आपलं कमी टाकलं गेलं होतं, पण ह्या व्हिडिओत आपण ते करेक्शन केलेलं आहे. बरेचशा माझ्या शिक्षक मित्रांनी कमेंट दिली होती की सर बेसिक चुकलं आहे, तर ते चुकलेलंच होतं आणि त्यावर आता आपण करेक्शन करून ह्या व्हिडिओत योग्य ते बेसिक त्या पदाला मिळणारं ते आपण दिलेलं आहे. तर ते आहे एस सिक्स्टीन या पदाला आपल्याला कनिष्ठ महाविद्यालयावर जर आपण अपॉइंटेड असाल तर एस सिक्स्टीन आपल्याला मिळू शकतं. त्याचा सेहेचाळीसशे ग्रेड पे असतो आणि चौवेचाळीस नऊशे ते एक बेचाळीस चारशे हा त्याचा पे बॉन्ड असतो. मग त्याचं पहिलं बेसिक जर आहे चौवेचाळीस नऊशे तर त्याच्यावर डी ए पंचावन्न टक्के म्हणजेच चोवीस हजार सहाशे पंच्याण्णव आणि एच आर ए तो जो आहे चौवेचाळीसशे नव्वद, त्याचा टी ए जो आहे तेराशे पन्नास आणि असा एकूण जर आपण बघितलं तर त्याला government contribution for N P S fourteen percent तर ते आहे नऊ हजार सातशे त्रेचाळीस, असा एकूण पंच्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याहत्तर पगार आपल्याला एकूण पगार कनिष्ठ महाविद्यालयात नियुक्त असलेल्या शिक्षण सेवकांना त्यांचा कालावधी पूर्ण केल्यानंतर मिळेल. आणि यानंतर मग सेम प्रोसिजर दहा टक्के आपल्या कॉन्ट्रीब्युशन एन पी एसचं जे की आहे सहा हजार नऊशे साठ, दोनशे एक प्रोफेशनल टॅक्स आणि अशी एकूण कटिंग आहे सोळा हजार नऊशे चार. आणि मग त्या शिक्षकाला हात इन हँड सॅलरी आहे अडुसष्ट हजार दोनशे चौऱ्याहत्तर. हे होते शिक्षक कॅटेगरीतले सर्व पगार. यानंतर आपल्या शाळेतले जे शिक्षकेतर कर्मचारी आहेत, बऱ्याचशा माझ्या शिक्षक मित्रांनी मला कमेंट केले होते की शिक्षकेतर कर्मांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारांवर पण आपण बोलावं आणि त्यासाठीच तुमच्या मागणीचा विचार करून मी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराचा तपशील मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तर वरिष्ठ लिपिकमधून जर आपण माध्यमिक शाळेत जर अपॉइंटेड झालात तर एस एट ही वेतनश्रेणी मिळते वरिष्ठ लिपिकाला आणि त्याचा जो ग्रेड पे आहे तो चोवीसशे पंचवीस पाचशे ते एक एक्क्याऐंशी शंभर हाही त्याचा पे बॉन्ड असतो. आणि यावर मग आपल्याला जर पहिलं बेसिक बघितलं तर पंचवीस पाचशे, त्याच्यावर पंचावन्न टक्के डी ए जर आपण बघितला तर चौदा हजार पंचवीस त्याचा डी ए, त्याच्यानंतर एच आर ए दहा टक्के ग्रामीण भागातला पंचवीसशे पन्नास, तेराशे पन्नास टी ए आणि अशी एकूण government contribution by government fourteen percent पाच हजार पाचशे चौतीस असे एकूण अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणसाठ असा एकूण सॅलरी आपल्याला एकूण पगार तो वरिष्ठ लिपिक या पदाला पाहायला मिळतो. आणि त्यामधून मग जी पगारातली कपात आहे दहा टक्के एन पी एस तीन हजार नऊशे त्रेपन्न, दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स आणि गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रीब्युशन असे एकूण नऊ हजार सहाशे सत्त्याऐंशी त्याची कपात आणि एकूण सॅलरी इन हँड सॅलरी आहे एकोणचाळीस हजार दोनशे बहात्तर. त्यानंतर कनिष्ठ लिपिक जर आपण बघितलं तर एस सिक्स त्याला ग्रेड पे एकोणावीसशे, त्याचं बेसिक जर आहे ते एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, त्याचं पहिलं बेसिक एकोणावीस नऊशे आणि दहा हजार नऊशे पंचेचाळीस हे त्याचा डी ए पंचावन्न टक्क्याप्रमाणे आणि त्यानंतर एकोणावीसशे नव्वद त्याचं दहा टक्के एच आर ए, तेराशे पन्नास टी ए आणि असे एकूण चार हजार तीनशे अठरा गव्हर्नमेंटचं फोर्टीन पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन असे एकूण आपल्याला अडोतीस हजार पाचशे तीन हा एकूण पगार आपल्याला कनिष्ठ लिपिकाला मिळताना दिसतो, ज्याच्यात त्याचे दहा टक्के तीन हजार पंच्याऐंशी एन पी एचं कॉन्ट्रीब्युशन, दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स आणि असे एकूण सात हजार सहाशे चार त्याची पगारातली कटिंग आणि यानंतर त्याला इन हँड सॅलरी मिळते तीस हजार आठशे नव्याण्णव. यानंतर ग्रंथपालचं जर आपण बघितलं तर एस टेन ही वेतनश्रेणी ग्रंथपालाला देय असते. पदवीधर ग्रंथपाल जर असेल तर त्याने पदवी केली असली पाहिजे, बिलीट ते ग्रंथपालचे कोर्स केले असले पाहिजे आणि ते सर्व पदवी मिळून जर त्याने ग्रंथपाल ही पदवी शाळेत माध्यमिक शाळेत जर तो अपॉइंटेड झाला तर त्याला एस टेन ही वेतनश्रेणी मिळते, ज्याचा पे बँड आहे एकोणतीस दोनशे, ग्रेड पे त्याचा अठ्ठावीसशे आहे, एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे, एकोणतीस दोनशे त्याचं पहिलं बेसिक आणि त्याप्रमाणे त्याचा डी ए जो आहे सोळा हजार साठ, दहा टक्के त्याचा एच आर ए एकोणतीसशे वीस, तेराशे पन्नास टी ए, सहा हजार तीनशे छत्तीस एकूण N P S government contribution fourteen percent आणि असा एकूण त्याला पगार मिळतो पंचावन्न हजार आठशे सहासष्ट. आता बघितलं तर दहा टक्के त्याच्या पगारातून कपात होते आणि चार हजार पाचशे सव्वीस हे त्याचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्या पगारातून कट होतं आणि दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स आणि एकूण इन हँड सॅलरी त्याची आहे चौवेचाळीस हजार आठशे तीन. आता त्याच्यानंतर आहे प्रयोगशाळा सहाय्यक. प्रयोगशाळा सहाय्यकला एस सेवन ही वेतनश्रेणी देय असते आणि त्या पद्धतीने त्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे दोनशे दोन हजार रुपये त्याचा ग्रेड पे, एकवीस सातशे ते एकोणसत्तर दोनशे त्याचं बेसिक, एकवीस सातशेप्रमाणे त्याचा अकरा हजार नऊशे पस्तीस आपल्याला डी ए दिसतो, एकवीसशे सत्तर त्याचं एच आर ए, तेराशे पन्नास टी ए, चार हजार सातशे सात जो आहे तो फोर्टीन पर्सेंट गव्हर्नमेंटने टाकलेला एन पी एचा कॉन्ट्रीब्युशन, एकूण एक्केचाळीस हजार आठशे चौसष्ट आणि त्यानंतर मग त्याची कटिंग आहे तेहतीसशे चौसष्ट, दोनशे एक प्रोफेशनल टॅक्स आणि असा एकूण त्याला तेहतीस हजार पाचशे एक्क्याण्णव हा इन हँड सॅलरी त्याला मिळताना दिसते. आणि पुढचा जो आहे शिपाई या पदाचा, शिपाई या पदाचं देखील मला बऱ्याचशा माझ्या व्ह्युअर्सने कमेंट केले होते की जर शिपाई पदाची भरती बाबतीत पण बोला आणि त्याचा पगार किती मिळतो या बाबतीत पण बोला. तर सध्या शिपाई पदाची भरती तर बंद आहे, पण जे जुने आपले शिपाई बंधू या पदावर कार्यरत आहेत किंवा ज्यांना काही वर्षांपूर्वी अपॉइंटमेंट मिळाली आहे तर त्यांचा पहिला पगार काय असेल, काय राहिला असेल ते आपण जाणून घेऊया. आता त्यानंतर बरेचसे इन्क्रिमेंट्स असतात, पगार वाढतो, पण शिपाई या पदाला एस वन ही वेतनश्रेणी देय असते, जे की जिचा की तेराशे ग्रेड पे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे हा त्यांचा पे पॉईंट असतो. त्यानंतर त्याचा एच आर ए जो असतो तो पंधरा हजार, त्यानंतर त्याचा डी ए टी ए आपल्याला अमाऊंट दिसतच आहे त्या पद्धतीने, आणि एकूण कॉन्ट्रीब्युशन त्याचं गव्हर्नमेंटचं आहे तीन हजार दोनशे पंचावन्न. असा एकूण पगार एकोणतीस हजार तीनशे पंचावन्न हा एकूण पगार त्यांचा असतो, ज्याच्यात कॉन्ट्रीब्युशन जर आपण बघितलं सो दहा टक्के तर तेवीसशे पंचवीस आणि दोनशे एक रुपये प्रोफेशनल टॅक्स जो की प्रत्येकाच्याच पगारातनं कट होतो, आणि असा एकूण तेवीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर शिपायाचा पगार जर आपल्याला नियुक्ती मिळत मिळाली तर तेव्हा आपल्याला तो श पहिला पगार मिळत असतो. आणि यानंतर हे होते शिक्षण से शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या बाबतीचा तपशील. आणि जे शिक्षण सेवक म्हणून माझे जे बंधू आता अपॉइंटेड आहेत, जर प्राथमिकवर असतील तर त्यांना सोळा हजार रुपये मानधन मिळतं, जे की पूर्ण तीन वर्षासाठी असतं, जे की खूपच अन्यायकारक आहे. आणि सर्व शिक्षक शिक्षण सेवकांसाठी माझी एक म्हणजे कळकळीची मागणी आहे की शिक्षण सेवक हे पद रद्द व्हायला हवं आणि त्यांनाही देखील जो रेग्युलर पगार आहे तो सर्वांना मिळायला हवा. कारण सोळा हजार, अठरा हजार आणि वीस हजारात आजच्या वेळेत, आजच्या का काळात भागवणं परिवारासह दुस बाहेरगावी नियुक्ती मिळाली तर खूपच कठीण जातं. आणि या सर्व गोष्टींचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि त्यामुळे तो मानधन हा प्रकार बंद करून कायम आपल्याला मूळ पगार सुरुवातीपासूनच द्यायला हवा अशी मी शासनाला आपल्या सर्वांतर्फे मागणी करतो. आणि पण तरी आपण जाणून घेऊया की प्राथमिक शिक्षण सेवक पदाला आपल्याला सोळा हजार हे मिळतं, त्यानंतर एक ते आठपर्यंत सोळा हजारच मिळतं. सहा ते आठच्या जे शिक्षक आहेत जरी त्यांना वेतन श्रेणी एस फोर्टीनने लागू होऊ शकेल पण त्यांना मानधन हे सोळा हजारच मिळतं. पवित्र पोर्टलद्वारे ते आपल्याला एक ते आठ डिफॉल्ट सोळा हजार आपल्याला पाहायला मिळतं साईटवरच. त्यानंतर जर आपण नववी दहावीवर अपॉइंटेड असू तर नववी दहावीच्या आपल्याला अठरा हजार रुपये मिळतात. आणि जर आपण उ कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षण सेवक म्हणून अपॉइंटमेंट असू तर आपल्याला वीस हजार रुपये मानधन हे मिळत असतं. तर असा एकूण आपल्याला हा पगाराचा एक तपशील पूर्ण माध्यमिक शाळेतल्या कर्मचाऱ्यांचा आपल्याला पाहायला मिळतो.
आता या सर्व प्रोसेसमध्ये आता जे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आहे ती तर मागे काही दिवस बंद होती, जी की आता सुरू झालेली आहे आणि शिक्षकांची भरती तर आता पवित्र पोर्टलच करत आहे. आता बरेचसे माझ्या व्ह्युअर्सने कमेंट पण केली होती की सर, आता जी परीक्षा पार पडली टेट दोन हजार पंचवीसची, त्याच्यात आता त्याचा रिझल्ट लागलेला आहे, त्याच्या रिझल्ट विषयी व्हिडिओ मी ब बनवलाही देखील होता आणि तो रिझल्ट लागल्यानंतर बऱ्याचशा परीक्षार्थींना, बऱ्याचशा उमेदवारांना एक संभ्रम निर्माण झाला आहे की आम्हाला मिळालेले मार्क्स हे आपल्याला योग्य वाटत नाही किंवा मिळालेले मार्क्स हे आमच्या मेहनत केलेल्या मेहनतीपेक्षा कमी मिळाले किंवा कोणी इतर एखाद्या उमेदवाराने मेहनत न करता त्याला खूप मार्क्स मिळाले, अशा बऱ्याच जणांच्या संभ्रमात प्रतिक्रिया मला जाणून मिळाल्या आणि कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी सांगितलं आहे की तुम्ही पवित्र पोर्टलच्या भरतीविषयी काहीतरी आपण बोलायला हवं, जे मार्क्स मिळाले आहेत. तर कसं असतं, ही पवित्र पोर्टलची आता ही तिसरी भरती होती. दोन हजार सतरामध्ये पहिला टप्पा पहिली पहिल्यांदा टेट ही परीक्षा राबवली गेली होती आणि त्यावेळेसचा जर अनुभव आपण बघितला तर दोन हजार सतरामध्ये मी पण टेटची परीक्षा दिली होती आणि दोन हजार सतरामधल्या टेटच्या परीक्षेच्या वेळेस आपल्याला जे परीक्षा राबवणारे होते त्यांनी एक छान छान सिस्टीम आप ठेवलेली होती की परीक्षा पूर्ण झाल्यानंतर आपल्यासमोर रिझल्ट स्क्रीनवर फ्लॅश होत होता आणि त्या आपल्याला त्या परीक्षा संपल्यानंतर लगेच कळत होतं की आपल्याला किती मार्क्स मिळाले आहे आणि त्यामुळे ती प्रक्रिया खूपच पारदर्शक वाटत होती. दोन हजार सतराची जी टेट आपण बघितली होती, ज्यांनी ज्यांनी दिली असेल त्यांना ते लक्षात असेल की आपल्याला मार्क्स तेव्हा लगेच कळत होते, पण त्यानंतरच्या ज्या दोन परीक्षा झाल्या त्या परीक्षांमध्ये परीक्षा झाल्यानंतर देखील आपल्याला मार्क्स कळवले गेले नाही आणि म्हणून परीक्षेत जी पारदर्शकता असायला हवी ती पारदर्शकता आपल्याला नंतरच्या दोन परीक्षांमध्ये पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे बऱ्याचशा कॅन्डिडेट्सचा संभ्रम निर्माण झालेला आहे की आपल्याला मिळालेले मार्क्स योग्य आहेत की नाही. त्यामुळे मला तर एकच माझा स्वतःचा एक अनुभव आहे, मी पण दोन हजार सतराच्या टेट परीक्षेत मला खूप छानपैकी मार्क्स मिळाले होते आणि तो अनुभव सर्व माझ्याजवळ आहे, त्यावर मला नियुक्तीही मिळाली आहे आणि ती परीक्षा ज्या पद्धतीने राबवली गेली, ज्या पद्धतीने तिचे राऊंड केले गेले, दोन हजार सतराचा जो पूर्ण प्रोसेस होती ती खूपच पारदर्शक होती आणि तिथूनच मग आपल्याला ह्या पवित्रचा एक ओढ लागली सर्वांना की पवित्रमधून आपल्याला नोकरी मिळणे सहज सोपं शक्य आहे आणि गरीब घरातले विद्यार्थी देखील जर त्यांच्यात मेहनत करण्याची जिद्द असेल, चांगले मार्क्स त्यांना मिळत असतील तर पारदर्शकपणे त्यांना बऱ्याचशा माझ्या शिक्षण सेवक उमेदवारांना, शिक्षकांना त्या माध्यमातून बऱ्याचशांना नोकरी मिळालेली आहे. पण दोन हजार बावीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये ती पारदर्शकता आपल्याला पाहायला मिळत नाही. तरी पण असो, यापुढे आपण अपेक्षा करूया की तशाच प्रकारची काही पुढची जी परीक्षा होईल तिच्यात आपल्याला परीक्षा झाल्या झाल्या मार्क्स बघायला मिळतील आणि चांगल्या प्रकारे प्र ती प्रणाली राबवली जाईल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. जर आपल्या काही समस्या असतील, काही डिमांड्स असतील की आपण या मुद्द्यावर व्हिडिओ बनवला पाहिजे, या आपण या घटकाला घेऊन आपण चर्चा करायला हवी, आपले एक्सपिरियन्सेस काही असतील तर नक्की कमेंट करा. कमेंट करा म्हणजे जेणेकरून आम्हाला समजतं की आपला जो माहिती आपण या व्हिडिओद्वारे आपल्या सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केली आहे ती योग्य रीतीने पोहोचली आहे किंवा नाही, त्याच्यात काही त्रुटी राहिली असेल तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.